नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आजच्या निफ्टीच्या निगेटिव्ह एक्सपायरी क्लोजिंग नंतर उद्या निफ्टीमध्ये आपल्याला कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम बघायला मिळू शकतो, निफ्टीचे उद्याचे इंट्राडेचे ट्रेड प्लॅन आणि निफ्टीच्या उद्याच्या महत्त्वाच्या लेवल्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर आज निफ्टीची वीकली एक्सपायरी होती, तर आजच्या निफ्टीच्या एक्सपायरीचा तुम्ही जर चार्ट जर बघितला तर निफ्टीमध्ये ऑलमोस्ट आपल्याला साडेतीनशे पॉईंटच्या आसपासचा फॉल बघायला मिळाला. लास्टच्या एका तासामध्ये निफ्टीने दोनशे पॉईंटचा फॉल दाखवला. पंचवीस हजार चारशे वरून निफ्टीने सरळ पंचवीस हजार दोनशेचा लो लावून पंचवीस हजार दोनशे पंचवीसच्या आसपासची क्लोजिंग दिली. तर सकाळी जर तुम्ही निफ्टीचा जर चार्ट जर बघितला तर निफ्टीमध्ये आपण पंचवीस हजार चारशे सत्तरचा आपण एक लेवल डिस्कस केला होता. आपण पंचवीस हजार चारशे सत्तर या लेवलवरती जर निफ्टी येईल आणि ब्रेकडाऊन करून रिटेस्ट करून डाऊन साईडला जाईल तर आपण तिकडे पुढचा ट्रेड प्लॅन करू असं आपलं डिस्कशन होतं. ज्यावेळेस निफ्टीने पंचवीस हजार चारशे सत्तर या लेवलचा ब्रेकडाऊन ज्यावेळेस केला, ब्रेकडाऊन करून ज्यावेळेस निफ्टी पुन्हा हा जो ग्रीन कॅन्डल या ग्रीन कॅन्डलला ज्यावेळेस वरती क्लोजिंग दिली त्यावेळेस आपण निफ्टीमध्ये काय केलं, कॉलचा ट्रेड घेतला होता. आपण कॉलचा ट्रेड घेतला, त्याच्यानंतर तुम्ही जर निफ्टीचा चार्ट जर बघितला तर निफ्टीने त्याच लेवलवरती कंप्लीट साईडवेज मोमेंटम दाखवला. यामुळे काय झालं, आपला पंधरा पॉईंटचा आपण तो स्टॉप लॉस मार्केटला दिला आणि तो ट्रेड आहे तो एक्झिट केला. त्याच्यानंतर तुम्ही जर चार्टला जर बघितलं दोन अडीच पर्यंत तुम्ही जर निफ्टीला जर ऑब्झर्व केलं तर निफ्टीमध्ये आपल्याला कंप्लीट साईडवेज आणि डाऊनसाईडची मुवमेंट होती. हा जो मोमेंटम होता या मोमेंटममध्ये मार्केटमध्ये प्रीमियम आपल्याला शार्प वाढताना दिसत होते आणि फास्ट डिके पण होताना दिसत होते. त्याच्यामुळे आपण काय केलं, थोडंसं मार्केटला अवॉइड केलं आणि दोन दोन दहाला मी मार्केटला क्लोज केलं, म्हणजे दोन दहाला मी मार्केटला बघणं बंद केलं आणि चार वाजता मार्केटला ज्यावेळेस बघितलं त्यावेळेस मार्केटमध्ये हा फॉल आपल्याला बघायला मिळाला. तर नक्कीच मार्केटमध्ये आपला हा जो ट्रेड आहे डाऊन साईडला जो दोन अडीच नंतरचा जो ट्रेड आहे तो ट्रेड नक्कीच आपल्याकडून मिस झाला. पण बऱ्याच लोकांनी काय केलं, बऱ्याच लोकांनी पंचवीस हजार चारशे सत्तर या लेवलच्या ब्रेकडाऊनवरती पुढचा ट्रेड घेऊन पहिल्या पुढच्या ट्रेडमध्ये स्टॉप लॉस घेऊन त्याच्यानंतर सेकंड पुढचा ट्रेड घेऊन चांगलं प्रॉफिट बनवलं. तर बऱ्याच लोकांचे मेसेज आले होते. तर नक्कीच आजचं जे मार्केट होतं ते थोडंसं टफ होतं, कारण मार्केटमध्ये मोमेंटम नव्हतं. मार्केटनं सुरुवातीला काय केलं, पेशन्स टेस्ट केला. हा जो मोमेंटम आहे या मोमेंटममध्ये कंप्लीट मार्केटने पेशन्स टेस्ट केला आणि त्याच्यानंतर आपल्याला रिअल मोमेंटम दाखवली. तर कंटिन्युअस गेले काही दिवस मार्केटमध्ये आपल्याला फॉल बघायला मिळत आहे. तर निफ्टी एक अशा लेवलवरती येऊन क्लोज झालेली आहे, त्या लेवलवरनं निफ्टीमध्ये आपल्याला रिव्हर्सल पण बघायला मिळू शकतो. पण हा जो लेवल आहे हा लेवल खूप महत्त्वाचा असेल.
या लेवलचा जर निफ्टी ब्रेकडाऊन जर करेल तर येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला अजून निफ्टीमध्ये डाऊन साईडला मोमेंटम बघायला मिळू शकतो. निफ्टी अजून डाऊन साईडला जाऊ शकते. एका चॅनलमध्ये निफ्टी ट्रेड करताना दिसते, तर तो चॅनल मी तुम्हाला वन डे टाइम फ्रेमवरती घेऊन जातो आणि दाखवतो. तर इकडे आपण वन डे टाइम फ्रेम निफ्टीचा ओपन केलेला आहे. तर वन डे टाइम फ्रेमवरती तुम्ही जर बघितलं तर निफ्टी एका चॅनल पॅटर्नवरती आपल्याला ट्रेड करताना दिसत आहे. तर ऑलमोस्ट डाऊन साईडला हा जो चॅनल पॅटर्न आहे या चॅनल पॅटर्नवरती निफ्टीने ऑलमोस्ट तीन ते चार वेळा सपोर्ट घेतलेला आहे आणि एकदा परत एकदा निफ्टी या ट्रेंडलाईनवर ट्रेंडलाईनच्या आसपास येऊन क्लोज झालेली आहे. तर या ट्रेंडलाईनच्या खाली जर निफ्टीने क्लोजिंग दिली, डेची क्लोजिंग जर निफ्टीने या ट्रेंडलाईनच्या खाली दिली तर येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला निफ्टीमध्ये फॉल बघायला मिळू शकतो. तर या ट्रेंडलाईनवरती जर निफ्टी आपल्याला मिळाली तर नक्कीच मी एक कॉल साईडचा ट्रेड प्लॅन करेन. उद्या जर निफ्टी आपल्याला ट्रेंडलाईनच्या आसपास जर मिळाली तर नक्कीच आपण एक कॉल साईडचा ट्रेड प्लॅन करू शकतो. जर मार्केटला खरंच ट्रेंड चेंज करायचा असेल तर डेफिनेटली त्या ट्रेडमध्ये आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो, पण त्यासाठी आपल्याला मार्केटला या ट्रेंडलाईनवरती यायचा वेट करावा लागेल. इथे जर निफ्टी आपल्याला मॉर्निंगमध्ये जर मिळाली किंवा उद्या दहा साडेदहाच्या आसपास जर मिळाली तर चान्सेस असतील उद्याची जी क्लोजिंग आहे ते आपल्याला पॉझिटिव्ह बघायला मिळेल. पण आपल्याला प्रॉपर कन्फर्मेशनवरती, कन्फर्मेशन असल्याशिवाय आपल्याला ट्रेड प्लॅन करायचा नाही. कन्फर्मेशनवरती आपण जर ट्रेड घेतला तर त्याच्यामध्ये आपली जी रिस्क असते ती छोटी असते आणि रिवॉर्ड आपल्याला चांगला मिळण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळं कन्फर्मेशनवरतीच आपण ट्रेड प्लॅन करू. तर कशा प्रकारे आपला इंटरडेचा प्लॅनिंग असायला हवा यासाठी आपल्याला पुन्हा एकदा पंधरा मिनिटा टाइम फ्रेमवरती जावं लागेल. तर पंधरा मिनिटा टाइम फ्रेमवरती मी पुन्हा आलेलो आहे. तर तुम्ही वन टाइम फ्रेमवरती तो ट्रेंड लाईन जो आहे तो ट्रेंड लाईन ड्रॉ करून ठेवा. तर हा जो लेवल होतो डाऊन साईडला तो पंचवीस हजार शंभरच्या आसपासचा लेवल बघायला मिळतोय. पंचवीस हजार शंभरच्या खाली जर निफ्टी जर जाईल, डेची कॅन्डल जर क्लोज करेल तर अजून आपल्याला निफ्टीमध्ये फॉल बघायला मिळू शकतो. तर ओके, तर तुम्ही काय करा, हा ट्रेंड लाईन ड्रॉ करून ठेवा वन डे टाइम फ्रेमवरचा आणि त्यासोबतच तुम्ही हा एक ट्रेंड लाईन ड्रॉ करून ठेवा. हा एक ट्रेंड लाईन तुम्ही ड्रॉ करा, कारण जर उद्या जर निफ्टी फ्लॅट ओपन झाली तर फ्लॅट ओपनिंगचे चान्सेस फार कमी आहेत, कारण आजची जी क्लोजिंग आहे ही क्लोजिंग आपल्याला निगेटिव्ह बघायला मिळते आणि ग्लोबल सेंटिमेंट जे आहेत ते पण जराशी निगेटिव्ह आहे. त्याच्यामुळं उद्याची ओपनिंग असेल ते आपल्याला फ्लॅट टू निगेटिव्ह निगेटिव्हच बघायला मिळणार आहे. तरी देखील आपण तिन्ही कंडिशनचं प्लॅनिंग डिस्कस करणार आहे. तर मी काय करतो, हा जो ट्रेंड लाईन आहे हा ट्रेंड लाईन मी ड्रॉ करतो जेणेकरून आपल्याला कन्फ्युजन होणार नाहीये. ओके, तर सिम्पल तुम्ही असे दोन दोन तीन पॉईंट्स कनेक्ट करून तुम्ही हा ट्रेंड लाईन <coughs> ड्रॉ करा. उद्या जर निफ्टीची ओपनिंग फ्लॅट झाली, फ्लॅट म्हणजे काय, क्लोजिंग पॉईंटच्या वरती जर इकडे ओपनिंग झाली आणि या ट्रेंड लाईनचा जर जर निफ्टीने ब्रेकआउट जर केला तर मी नक्कीच एक निफ्टीमध्ये कॉलचा ट्रेड प्लॅन करेन. त्या कॉलच्या टार्गेट्स माझे असतील पंचवीस हजार चारशे पर्यंतचे, कारण पंचवीस हजार चारशे याच लेवलवरनं आपल्याला लास्टच्या एका तासामध्ये फॉल बघायला मिळेल. त्याच्यामुळे इकडे सेलर्स असतील, त्याच्यामुळे पंचवीस हजार चारशे वरती आपण काय करू, एकदा प्रॉफिट बुकिंग करू. पंचवीस हजार चारशे या लेवलचा जर ब्रेक ब्रेकआउट जर केला, पॉज घेऊन जर ब्रेकआउट केला तर आपण फ्रेश पुन्हा एकदा इकडे एक नवीन कॉलची पोझिशन बनवू शकतो. त्या कॉलचे टार्गेट आपल्याला पंचवीस हजार पाचशे पंचवीस हजार सहाशे पर्यंतचे अपसाईडला बघायला मिळतील. तर लक्षात असू द्या, वरच्या साईडला निफ्टीमध्ये रेजिस्टन्स आहेत, पंचवीस हजार चारशे वरती एक रेजिस्टन्स आहे, त्याच्यानंतर पंचवीस हजार पाचशे आणि पंचवीस हजार सहाशेच्या आसपास आपल्याला एक रेजिस्टन्स बघायला मिळत आहे. फ्लॅट ओपनिंग नंतर जर निफ्टी या ट्रेंड लाईन पासून इथून जर फॉल करून डाऊन साईडला क्लोजिंग पॉईंटच्या खाली ट्रेड करेल तर क्लोजिंग पॉईंटच्या खाली आपण नक्कीच पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. त्या पुढचे टार्गेट जे असतील ते एक्झॅक्टली या ट्रेंड लाईन पर्यंतचे असतील, म्हणजेच पंचवीस हजार शंभरच्या आसपास आपले टार्गेट्स निफ्टीमध्ये बघायला मिळतील. फ्लॅट ओपनिंग नंतर जर निफ्टी क्लोजिंग पॉईंट जो आहे क्लोजिंग पॉईंटच्या वरती जर होल्ड करेल, इकडे ओपनिंग जर वरती जर होल्ड करेल तर चान्सेस असतील आपल्याला उद्याची जी मोमेंटम आहे मॉर्निंगची ते आपल्याला अपसाईडला बघायला मिळू शकते. त्याच्यामुळे तुम्ही हा ट्रेंड लाईन ड्रॉ करून ठेवा. या ट्रेंड लाईनच्या वरती नक्कीच तुम्हाला एक छोटासा कॉलचा ट्रेड मिळू शकतो. उद्या जर निफ्टीची ओपनिंग बाय चान्स जर पॉझिटिव्ह झाली पॉझिटिव्ह जर झाली आणि हा जो रेजिस्टन्स लेवल आहे, आपण हा ट्रेंड लाईन जो ड्रॉ केला आहे हा एक रेजिस्टन्स लेवल आहे, कारण याच ट्रेंड लाईनवर आपल्याला फॉल बघायला मिळतो, त्याच्यामुळे हा एक रेजिस्टन्स आहे. जर निफ्टी इथे ओपन झाली तर पुन्हा एकदा आपल्याला अशा प्रकारे फॉल बघायला मिळू शकतो. तर गॅप अप ओपनिंग मध्ये आपल्याला काय करायचं, वेट करायचं. गॅप अप ओपनिंग मध्ये निफ्टी एक्झॅक्टली या ट्रेंड लाईनच्या आसपास जर ओपन झाली तर तुम्ही पंचवीस हजार चारशेचा एक लेवल मार्क करून ठेवा. पंचवीस हजार चारशे या लेवलच्या वरती जर निफ्टीने प्रॉपरली पाच मिनिटाची कॅन्डल जर क्लोज केली, ओके, पाच मिनिटाची कॅन्डल क्लोज केली तर पंचवीस हजार चारशे वरती आपण काय करू शकतो, एक बुलिश ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स आपले असतील पंचवीस हजार पाचशे पन्नास, पंचवीस हजार सहाशे पर्यंतचे पण टार्गेट्स आपल्याला अपसाईडला निफ्टीमध्ये मिळतील. पण जर पॉझिटिव्ह ओपनिंग नंतर जर निफ्टी या ट्रेंडलाईनच्या आतमध्ये येईल, ओके, जर निफ्टी इकडे ओपन होऊन जर ट्रेंडलाईनच्या आतमध्ये येईल तर वेट करावं लागेल, कारण इथे निफ्टी आपल्याला पुन्हा अशा प्रकारे एक झोन बनवताना दिसू शकते. ओके, तर गॅप अप ओपनिंग नंतर निफ्टी या झोनमध्ये आली तर आपल्याला वेट करावं लागेल, आणि या झोनच्या खाली मार्केट जर जाईल पंचवीस हजार शंभर या लेवलचा ब्रेकडाऊन जर करेल तर आपण पुढसाठी जाऊ. अदरवाईज हा जो काही झोन आहे स्पेशली गॅप अप ओपनिंग मध्ये हा आपला वेटिंग झोन असेल, इथे आपण कोणताही ट्रेड प्लॅन करणार नाही, कारण मार्केट कन्फ्युज करू शकतं. मार्केट काय करू शकतं, खाली येऊ शकतं पुन्हा वर जाऊ शकतं, खाली येऊ शकतं पुन्हा वर जाऊ शकतं, अशा प्रकारे झिगझॅग मोमेंटम दाखवू शकतं आणि अशा झिगझॅग मोमेंटम मध्ये आपण ट्रॅप पण होऊ शकतो. त्याच्यामुळं हा जो काही झोन आहे या झोनमध्ये तुम्हाला ट्रेड अवॉइड करायचा. एकतर पंचवीस हजार शंभर या लेवलचा ब्रेकडाऊन केला तर तुम्ही निगेटिव्ह ट्रेड म्हणजे पुट साईडला जाऊ शकता. प्रॉपरली ब्रेकडाऊन होऊ द्या, ब्रेकडाऊन म्हणजे काय तर प्रॉपरली ब्रेकडाऊन करून कॅन्डल क्लोजिंग असणं गरजेचं आहे. कॅन्डल क्लोजिंग मिळाली तर आपण तिकडे काय करू, पुढचा ट्रेड प्लॅन करू. पंचवीस हजार ते चोवीस हजार नऊशे पन्नास पर्यंतच्या लेवल्स आपल्याला उद्या निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. ओके, तर ट्रेंडलाईनच्या वरती हा या ट्रेंडलाईनच्या वरती मार्केट जर होल्ड करेल तर आपण इथे ट्रेंडलाईनच्या वरती पॉझिटिव्ह ट्रेड प्लॅन करू शकतो. पण सेपर साईड पंचवीस हजार चारशे या रेजिस्टन्सच्या वरती जर आपण ट्रेड प्लॅन केला तर नक्कीच आपल्याला एक चांगला अपसाईडला मोमेंटम बघायला मिळू शकतो. ओके, उद्याची ओपनिंग जर निगेटिव्ह झाली, एक्झॅक्टली हा जो आपण ट्रेंड लाईन ड्रॉ करून ठेवला, या ट्रेंड लाईनच्या इथे ओपनिंग झाली तर मॉर्निंगमध्ये आपल्याला एक रिकव्हरी मुवमेंट बघायला मिळू शकते. ही रिकव्हरी मुवमेंट एक्झॅक्टली या ट्रेंड लाईन पर्यंत येऊ शकते. ओके, या ट्रेंड लाईन पर्यंत निफ्टी आपल्याला मॉर्निंगमध्ये शार्प येताना दिसू शकते. तर या ट्रेंड लाईनच्या आसपास इकडे कुठे जर ओपनिंग झाली, मार्केट जर बुलिश कॅन्डलस्टिक बनवताना दिसेल तर डेफिनेटली आपण त्या रनिंग कॅन्डलवरती पाच मिनिटाच्या रनिंग रनिंग कॅन्डलवरतीच कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स आपले पंचवीस हजार दोनशे पंचवीस ते या ट्रेंड लाईन पर्यंतचे असतील, म्हणजे पंचवीस हजार तीनशे आसपास आपले टार्गेट्स मॉर्निंगमध्ये बघायला मिळतील. म्हणजे मॉर्निंगमध्येच निफ्टी आपल्याला अशी एक शार्प रिकव्हरी दाखवू शकते. पण जर गॅप डाऊन ओपनिंग नंतर निफ्टीने पंचवीस हजार शंभर या लेवलच्या खाली जर होल्ड करायला स्टार्ट केलं, ओके, होल्ड म्हणजे काय तर ऍटलिस्ट पंधरा ते तीस मिनिट जर निफ्टी पंचवीस हजार शंभर या लेवलच्या खाली ट्रेड करेल तर चान्सेस असते आपल्याला पुन्हा एकदा फॉल बघायला मिळू शकतो. हा फॉल निफ्टीला चोवीस हजार नऊशे चोवीस हजार आठशे पर्यंत घेऊन जाऊ शकतो. त्यासाठी निफ्टीला पंचवीस हजार शंभरच्या खाली म्हणजेच जो ट्रेंड लाईन जो आपण ड्रॉ केलाय डाऊन साईडला हा जो चॅनल आहे या चॅनलच्या खाली जर निफ्टी ट्रेड करेल तर चान्सेस असले आपल्याला निफ्टीमध्ये चोवीस हजार आठशे चोवीस हजार चारशे पर्यंत आपण लेवल्स <laughs> निफ्टीमध्ये येणाऱ्या दिवसामध्ये बघायला मिळू शकतात. ओके, हा आपला निफ्टीचा उद्याचा ट्रेड प्लॅन आपण इकडे डिस्कस केला. तुम्हाला जर हा व्हिडिओ समजला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चांगली कमेंट करून व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.